अरे हे पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरली नसून, अरे हे पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरली नसून श्रमिकाच्या तळहातावर तरली आहे असे म्हणणारे अण्णाभाऊ साठे वंचित का राहिले? आणि म्हणून एक कवी म्हणतो, व्ही एच हनवते नावाचा कवी म्हणतो, अण्णा तुझ्या डपावरची एक थाप इथल्या भांडवलदाराची झोप उडवीत होती. अण्णा तुझ्या डफावरची एक थाप इथल्या भांडवलदाराची झोप उडवीत होती. तुझ्या गीताचे बोल मात्र लाखो माणसं आपल्या जिभेवर घडवीत होती. तुझं गीत साऱ्या जगानं ऐकलं, पण तुला कोणीही पोटाशी नाही धरलं. आणि म्हणून म्हणलास, जग बदललं घालून घाव, मला सांगून गेले भीमराव. जग बदललं घालून घाव, मला सांगून गेले भीमराव. अण्णा तुझ्या डफावरची एक थाप पुन्हा गगनभेदी होणार आहे आणि या आकाशाची निळाई पुन्हा फुलणार आहे, पुन्हा फुलणार आहे, पुन्हा फुलणार आहे. जय भीम, जय लहुजी.